नमस्कार, आपण बघत आहात umarkhed varta live news channel. आज आपण चातारी येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा इथे आलेलो आहोत. आजच्या भेटीदरम्यान सदर शाळेतर्फे शालेय पोषण आहार हा सकस दिला जावा याकरिता सदर शाळेतील शिक्षक शिक्षिका यांनी शाळेच्या परिसरात स्वतःच अंगमेहनत करून परसबाग फुलविलेली आहे. आणि आपण बघत आहात या परसबागेत ताजी मेथी, पालक, सांबार, तुरीच्या शेंगा, परत इकडे गोबी सुद्धा लावलेली दिसत आहे. सर, आपण हे सर्व करण्यामागे प्रेरणा काय आणि आपण हे कुठून चालू केलं आणि याचा नेमका विद्यार्थ्यांना कितपत फायदा होतो?
कसं आहे सर, हे आमची जिल्हा परिषद शाळा म्हणजे अतिशय गरीब विद्यार्थी आमच्या इथं शिकायला येत असतात. गोरगरिबांचे विद्यार्थी असतात, कैकाड्याचे मुलं असतात, वयाचे विद्यार्थी असतात. आणि आपल्या याच्यामध्ये जर आपण विचार केला तर कुपोषणाचा हा खूप प्रमाण वाढत चाललेला आहे. आणि विद्यार्थ्यांना, ह्या गरिबाच्या विद्यार्थ्यांना एकदम असा सकस आहार मिळाला पाहिजे, ह्या पाठीमागचे आमचं मेन उद्देश आहे. म्हणून आपल्या शाळेला भरपूर तर जमीन आहे, मग ह्या जमिनीचा आपण फायदा कसा घेतला पाहिजे, म्हणून आमच्या शाळेचे कुंभलवाड काका हे खिचडी शिजवतात आणि यांनीच पूर्ण या परसबागेवर विशेष असं लक्ष देत असतात. आणि या परसबागेमध्ये सगळ्यात सगळ्यात जास्त मेहनत, 99% मेहनत यांचीच आहे. आणि दिवसभर अशा परसबागेचं ते मेहनतीनं रक्षण करत असतात. आणि या आमच्या परसबागेमध्ये प्रत्येक पद्धतीचा भाजीपाला आहे आणि आम्ही नियमित हा भाजीपाला आमच्या शालेय पोषण आहारामध्ये यांचा आम्ही समावेश करत असतो. बाजूला जर बघितलं तर दोडका, लौकी, बाहेरून जी वेल वेल प्रकारची भाजी असते ते बाहेर आहे. इथं बाजूला बघितलं तर आवरा आहे. विद्यार्थ्यांना पेरू आहेत खिचडीमध्ये टाकण्यासाठी. बघा इथं भरपूर लिंब पण आहेत. सगळ्या प्रकारचं टोमॅटो, मुळा, सर तिथं पलीकडे बाजूला बीट होता, आता बीट काढलं ते. हा बीट, भेंडी, पूर्ण प्रकारचं माळवं जे आहे ते शाळेमध्येच आहे. आणि यासाठी जे फवारणी वगैरे असते ते आम्ही जास्त प्रमाणामध्ये करत नाही, कारण जे बाहेरून जे भाजीपाला येत असतो तो त्यावर वेगवेगळ्या प्रकारची कीटकनाशकाच्या फवारण्या केलेल्या असतात आणि त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी होतो ना, आणि मग त्या शारीरिक विकास कुठेतरी थांबला जातो. म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना शाळेमधून, शालेय परिसरामधूनच एक परसबाग निर्मिती करून आम्ही विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारामध्ये हा भाजीपाला वापरत असतो. आणि विद्यार्थ्या एवढंच नाही तर आमच्या शाळेमध्ये भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना राबवून घेत असतो. आणि क्रीडा स्पर्धेमध्ये दरवर्षी आमचे विद्यार्थी प्रथम द्वितीय क्रमांकामध्ये येतच असतात. ह्या पाठीमागचा उद्देशच असं मला वाटते की हा सकस आहार आहे.
खूप छान सर.
हा, हा, आमच्या शेतीमध्ये हे मेथी आहे, लसूण आहे, पालक आहे, कोथिंबीर, टोमॅटो आहे, भेंडी आहे, मिरची आहे, मुळा पण आहे इथं, वांगे आहेत, पुन्हा अजून कोथिंबीर, फुलगोबी आहे, आवरा आहे, लौकी आहे आणि इकडच्या बाजूला दोडका आहे. हा, तुरीच्या शेंगा पण आहेत, तुरी, हो, वांगे आहेत, लसूण आणि कांदा. आता कांद्याचा आता आम्ही लावलेला आहे. आणि हो, बाजूला सीताफळाची झाडं पण लावले आहेत विद्यार्थ्यांना सुद्धा हे करण्यासाठी.
खरंच आपण करत असलेले कार्य प्रशंसनीय आहे आणि तालुक्यात या सदर शाळेतील शालेय उपोषणासोबतच सकस आहार कसा दिला जातो याचं एक उत्तम उदाहरण आज बघावयास मिळालं.
आणि या सगळ्या पाठीमागे कसं असते, गावाला शाळेचा अभिमान असावा आणि शाळेला गावाचा आधार असावा, हे या उक्तीप्रमाणे, या सुविचाराप्रमाणे आम्हाला खरंच असं या गावाचा खूप अभिमान वाटतो. आणि आम्हाला जी लाभलेली शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजीराव नरवाडे, उपाध्यक्ष शिवाजीराव माने आणि आमच्या मुख्याध्यापिका आगाव मॅडम, सहकारी चंद्रवंशी मॅडम, ह्या सर्वांचं आणि गावकऱ्यांचं एवढं आम्हाला सहकार्य आहे. त्या सहकार्यामधूनच आम्ही हे फळबाग, पालेभाज्याचं आणि विद्यार्थ्यांची ही बाग आम्ही फुलवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान कौतुकास्पद उपक्रम आहे आपला.
हा. <laughs>
इरफान भाऊ, थोडं किचन मध्ये जायचं, चालू राहू द्या कॅमेरा. नमस्कार भाऊ, तुमचं घेतलं सर्टिफिकेट सोबत.
हे अशा प्रकारचं खिचडी पण असं तुम्ही वाटल्यास बिनधास्त खाऊन बघू शकता.
वा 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 वा. आपण बघत आहात किती सुंदर, छान, रुचकर अशी खिचडी इथे विद्यार्थ्यांना दिल्या जाते. यामध्ये सर्व भाजी.